आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावरच जालन्यात ठाकरे गटाला एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. ठाकरेंच्या सेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर हे उद्या एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. खरं तर कार्यकर्त्यांचा आग्रह हा खूप दिवसांपासून होता अशी माहिती जी आहे ती मिळालेली आहे. स्वतः या संदर्भात बातचीत करण्यासाठी जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत त्या आता रंगू लागलेल्या आहेत आणि शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी सुद्धा संकेत दिलेले आहेत की ठाकरेंचा एक बडा मासा आता गळाला लागणार आहे. अर्थात बडा मासा म्हणजे तुमच्याच नावाची चर्चा सुरू आहे. उद्या एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे.
बघा, निवडणुका आल्यानंतर पक्षप्रवेशाच्या चर्चा होणं हे खूप कॉमन आहे आणि आता निवडणुका लागल्यामुळं हा इकडं जाऊ शकतो, तो तिकडं जाऊ शकतो, अशा चर्चा रंगत असतात आणि कधीकधी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी सुद्धा अशा बातम्या पेरल्या जाऊ शकतात. अद्याप असं काही ठरलेलं नाही, असं काही नाही आणि तरी चर्चा आहे, त्याचं कारण निवडणूक आणि म्हणून उद्या काय होईल आज काही सांगणं, उद्याचं कोणी काही बोलू शकतं, पण तरी लोक बोलतात, म्हणून मी आज काही त्यावर तर बोलू शकत नाही या विषयावर.
मागच्या काही दिवसापासून तुम्ही अस्वस्थ दिसताय पक्षामध्ये, कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. खरं तर तुम्ही काही दिवस मुंबईला देखील गेला होतात, मात्र अशी सुद्धा माहिती मिळते की पक्षामध्ये अनेक ठिकाणी विचारात घेतलं जात नाही, विश्वासात घेतलं जात नाही, त्यामुळं तुम्ही चाललात असं कळतंय.
नाही, अर्थामध्ये ही जी नाराजी असते ही पक्षांतर्गत सर्वांच्याच मनामध्ये असते, ज्यांच्याकडे नेतृत्वाची धुरा असते. होतं असं बऱ्याचदा आपल्या मनामध्ये एक फील येतं की आपल्याला डावलल्या जातंय. मी समजा आता उदाहरण पक्षामध्ये काम करतोय, अनेक वर्ष झाले, मग अनेक वर्ष म्हणजे मी स्थापनेपासून आहे, आता एकोणचाळीस वर्ष झाली. मग काम करत असताना माझ्या मनामध्ये अनेक अपेक्षा असतात, पक्षानं असं करायला पाहिजे, मला हे द्यायला पाहिजे, मला परिषदेवर घ्यायला पाहिजे, मला विधानसभेचं तिकीट द्यायला पाहिजे. तसं झालं नाही तर साहजिकच माणसाच्या मनामध्ये थोडी नाराजी निर्माण होणं हे मानवी स्वभावाचा भाग आहे. पण आता मी तुम्हाला सांगतो की मला एका मंडळावर नियुक्त केल्यानंतर मला दोन महिन्यामध्ये त्या मंडळावरून माझं मंडळच बरखास्त करण्यात आलं होतं. त्यामुळं होऊ शकतं ना, नाराज होणं हा एक भाग मानवी स्वभावाचा आहे, पण नाराज झालो म्हणजे कुठं जाईलच असं असं कसं ठामपणे सांगता येईल?
नाही, दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस युती तुटली होती त्यावेळेस सुद्धा भाजपनं तुम्हाला ऑफर दिलेली होती, मध्यंतरी शिवसेना फुटली होती, त्यावेळी सुद्धा एकनाथ शिंदे तुम्हाला म्हटले होते की तुम्ही सोबत या म्हणून, म्हणजे आता कुठेतरी ती वेळ आहे.
हे बघा, एक लक्षात घ्या की मला का सगळे पक्ष आग्रह करतात या म्हणून, मला का तिकीट द्यायसाठी भारतीय जनता पार्टी आग्रही होती, याचं कारण आहे माझी जनमानसामध्ये असलेली प्रतिमा.
कुठल्याही पक्षाला वाटतं की एक चांगल्या प्रतिमेचा माणूस आपल्यासोबत आला, आपल्यासोबत जोडला गेला तर आपल्या पक्षाची शक्ती वाढेल. आणि म्हणून त्या मानसिकतेतून चौदाला नक्कीच भारतीय जनता पार्टीचे तेव्हा त्या काळातले रावसाहेब दानवे हे मोठे नेते यांनी माझ्याकडे खूप आग्रह धरला होता की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या तिकीट तिकिटावर उभा राहा, कारण की युती तुटली होती. पण मी राहिलो का? मी राहिलो नाही. त्यानंतरही मी तुम्हाला सांगतो, मला अनेकदा अगदी एकनाथ शिंदेसुद्धा पक्ष फुटल्यानंतर मला बोलले होते, बोलतात ना, त्याचं कारण आहे की चांगला माणूस आपल्यासोबत असावा, जनमानसामध्ये प्रतिमा असलेली माणसं आपल्यासोबत असावीत, हे त्या त्या पक्षाच्या नेत्यांना वाटतं. आणि या जिल्ह्यामध्ये जी माझी काही मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेमुळं सर्वच पक्षांच्या लोकांना, अगदी एवढं कशाला, मला Congress पक्षसुद्धा त्या पक्षाचे माजी आमदार यांनी भारतीय जनता पार्टी जॉईन केली, ते सुद्धा मला म्हणतात की तुम्ही इकडे या पुढचे उमेदवार व्हा.
कैलास गोरंट्याल म्हणतायत.
नाही नाही, कैलास गोरंट्याल नाही, Congress वाले म्हणतायत. सगळ्याच मला मी म्हणतो ना, कोणता पक्ष असा जो म्हणत नाही, तो का म्हणतो? माझी प्रतिमा त्यांना कॅश करायची म्हणून ते मला म्हणतात तसं.
म्हणजे आता काही दिवसापूर्वी कैलास गोरंट्याल भाजपमध्ये गेले, आता तुमची सुद्धा चर्चा चालू आहे, उद्या बहुतेक तुमचा प्रवेश होणार असल्याची शक्यता जवळपास शिक्कामोर्तब झाले. तुम्ही जरी म्हणत नसले तरी सूत्रांकडून ही माहिती मिळते की तुम्ही प्रवेश करणार आहात उद्या दुपारी तीन वाजेच्या सुमारास. खरं तर फायदा मोठा शिवसेनेला होण्याची शक्यता आहे. या संदर्भात काय सांगाल? तुम्ही दोन वेळेस नगराध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलं आहे, मात्र गेल्या काही दिवसांमध्ये अन्याय झाला पक्षाकडून तुमच्यावर?
अन्याय तर आता मांडलं तर अन्याय आहे. अन्याय यामुळं म्हणता येईल की मी जवळपास एकोणचाळीस वर्ष संघटनेमध्ये काम करतोय. मी शहर प्रमुख होतो, मी उपजिल्हा प्रमुख होतो, मी जिल्हा प्रमुख म्हणून अनेक वर्ष काम करतोय संघटनेमध्ये. अनेक संकटं आली संघटनेवर, लोक गेले सोडू सोडू पक्षांना. मला तर खूप प्रलोभनं होते, अगदी मी आमदार तो केव्हाचा झालो असतो, पण माझ्या पक्षामध्ये मला मिळाली नाही संधी. याचं तर निश्चितच माझ्यावर माझ्या मनामध्ये आहे ना, शल्यच आहे ना ते, की जेव्हा इतर पक्षामध्ये मला एवढी मागणी आहे, मला चौदाला जेव्हा तिकीट इथे हवा होती भारतीय जनता पार्टीची, मग आपल्या पक्षाकडनं दुसऱ्या पक्षातून आयात करून लोकांना परिषदेवर घेतलं जातं, राज्यसभेवर पाठवलं जातं, तर हे का असं होतं? मग मला मी एक माणूसच आहे ना, नाराजी असतीच माणसाची, पण नाराजी म्हणून मी म्हणतो तुम्हाला किती वर्ष झाली मी काय पक्ष थोडी सोडला.
पण मागच्या काही दिवसामध्ये तुम्ही जास्तच नाराज असल्याचं कळतंय, त्यामुळे येणाऱ्या काळात नवीन काम करण्यासाठी दिशा मिळेल आता असं वाटतंय.
हे बघा, आता अंदाज काही बांधू शकतो आपण. आणि हे अंदाज का बांधतात लोक? यामुळेच बांधतात की माझ्यावर खूप अन्याय झालेला आहे, पक्षाने मला योग्य न्याय दिला नाही, अशी एक जनभावना आहे.
आणि म्हणून लोकांना वाटतं की बाबा एवढा अन्याय झाल्यानंतर हा माणूस इथं राहणारच नाही आता. प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस त्यांना वाटतं की भास्कर आंबेकरला तर इतके वर्ष काम करणारा, निष्ठेनं काम करणारा आणि जनमानसामध्ये प्रतिमा असणारा, ज्यांनी नऊ निवडणुका लढल्या वेगवेगळ्या नगरपालिकेमध्ये, सहा टर्म दोनदा नगराध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वाधिक मतांना दोनदा निवडून येणारा माणूस, मग एवढं जनतेमध्ये ज्या माणसाचं स्थान आहे त्या माणसाला पक्षाकडनं स्थान मिळत नाही आणि म्हणून हा जाऊ शकतो असं लोकांना वाटतं.
मग शिवसेना आमदारांनी जो दावा केलाय तो खोटा ठरू शकतो, कारण ते तर थेट दावा करतायत की शिवसेनेचा एक ठाकरे गटाचा बडा मासा जो आहे तो गळाला लागणार आहे. अर्थात नाव न घेता त्यांनी तुमचंच नाव घेतलेलं आहे.
नाही, आता त्यांनी माझं नावच घेतलं नाही म्हणून मी कसं बोलू शकेल त्यांच्यावर? होऊ शकतो दुसरा एखादा असू शकेल कोणी, आहे का नाही? मी तर मासा नाही, मी माणूस आहे. त्यांच्या गळाला एखादा दुसरा मासा लागत असेल, मी काय सांगू शकतो? <laughs>
नाही, अजून काही जण प्रवेश करण्याची शक्यता आहे त्या संदर्भात. म्हणजे तुमची सुद्धा चर्चा आहे, तुमच्यासोबत शेकडो कार्यकर्ते ग्रामीण भागातले आहेत किंवा शहरातले आहेत असं कळतंय.
हे बघा, मी माझ्या पूर्ण एकोणचाळीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये मी कायम लोकांसोबत राहिलो. मी लोकांमधला माणूस आहे, त्यांच्या सुखदुःखामध्ये समरस होणारा माणूस आहे. आणि खरं सांगू का, माझा राजकीय पिंड कमी होता, माझा समाजकारणाचा पिंड जास्त होता. मी असे वेगवेगळे उपक्रम या जालना जिल्ह्यामध्ये राबवले की आपले उत्तराखंडमध्ये महाप्रलयामध्ये जेवढे सैनिक शहीद झाले होते या सर्व सैनिकांच्या पत्नींना वीरपत्नी पुरस्कार देऊन मी इथं त्यांना काही रोख रक्कम देऊन त्यांचा गौरव केला. कोविडमध्ये अनेक आमच्या तरुण शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांना बिचाऱ्यांना आता त्या तरुण पत्नीला कसं शेतीचं करायचं, तर मी त्यांना दहा दहा हजार रुपयापर्यंत बियाणं, औषधी आणि काही रोख रक्कम दिली. म्हणजे मी तुम्हाला सांगायचं तात्पर्य, मी असे सामाजिक उपक्रम खूप राबवतो. मग यामुळं काय होतं की लोक लोकांच्या मनामध्ये बाबा हा राजकारण कमी आणि समाजकारण खूप करतो, म्हणून एक माझी वेगळी प्रतिमा आहे लोकांच्या मनामध्ये. प्रचंड ताकदीनं लोक माझ्या मागं उभं राहतात. मी प्रत्येक निवडणुकीमध्ये मी खूप निवडणुका, नऊ निवडणुका लढलो. मी दोन वेळा वेगवेगळ्या भागातून न नगरपालिकेत आलो निवडून, जनतेमधून नगराध्यक्ष झालो. आणि म्हणून मला असं वाटतं ही जनतेमधली माझी जी काही प्रतिमा आहे, तर म्हणून लोकांना साहजिकच वाटतं माझ्याप्रती एक सहानुभूती आहे, या या माणसाला कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे होता. आणि त्यातून ह्या मग सगळ्या गोष्टी घडत असतात.
बरं, आता मग उद्या न्याय मिळणार आहे का?
न्याय कोण देणार आहे उद्या आता?
नाही, तुमच्या पक्षप्रवेशाची शक्यता सुरू आहे.
नाही, पक्षप्रवेशाविषयी चर्चा आहे माझ्या खूप धावतात, मी तुम्हाला सांगतो.
पण झाला नाही माझा प्रवेश.
नाही, उद्या होण्याची शक्यता आहे. आता इथून पुढे न्याय मिळेल का?
<laughs> आता तुम्ही माझ्या
कारण अशी खंत कार्यकर्त्यांनी सुद्धा व्यक्त केली होती की कामं होत नाही, सत्ता नसली की एक आता नवीन नेतृत्वावरती विश्वास ठेवला पाहिजे, त्यामुळं आता जायला हवं.
हे बघा, साहजिकच आहे, आम्ही ज्या काळामध्ये राजकारणामध्ये आलो, बाळासाहेबांचं एक वलयांकित नेतृत्व, आम्ही तर कॉलेजमध्ये शिकत होतो, महाविद्यालयीन जीवनामध्ये शिकत असताना आम्ही शिवसेना बाळा बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्व आणि त्यांच्या विचारांमुळे पक्षामध्ये आलो. त्या काळातलं राजकारण वेगळं होतं. आता आताच्या राज मला सांगा, मी इतके वर्ष काम करतो, किती वेळ सत्ता आली शिवसेनेची? मनोहर जोशीची साडेचार वर्षाची सत्ता वगळता पूर्ण सत्ता कधीच आली नाही. नंतरचे तर हे देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये आमची अर्धी सत्ता होती, उद्धव साहेब असतानाही अर्धी सत्ता होती आमची, तीन पक्ष होते तेव्हा एकत्र. मग त्या काळामधला कार्यकर्ता आणि आताच्या कार्यकर्त्यामध्ये आता पक्षांतर ही खूप कॉमन झालेले, मी तुम्हाला सांगतो. लोकांच्या अंगवळणी पडले आता ते, म्हणून जातात लोक.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर. त्यांचा उद्या प्रवेश होण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. एकनाथ शिंदे उद्या जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच एकनाथ शिंदे हे ठाकरे गटाला दे धक्का देण्याच्या मोठ्या शक्यता ज्या आहेत त्या वर्तवल्या जात आहे आणि अशातच ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांचा पक्षप्रवेश देखील होणार असल्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. दीपक पालवेसा, मी Ramnath Dhakane, T V nine Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.